सुस्वागतम आणि सर्वांना नमस्कार. रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथे शुक्रवार दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी सूर्यनमस्काराचे मार्गदर्शन आणि प्रात्यक्षिक आदरणीय दरणे मॅडम यांनी मुलांना मार्गदर्शन केले. चला तर मग आपण त्याची काही क्षणचित्रे पाहूया.
माननीय दरणे मॅडम यांनी भेट दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचं प्रथम मी सर्व सूर्यनमस्कार हे सर्व त्या सांगणार आहेत आणि प्रात्यक्षिक पण दाखवणार आहेत. तर सर्वांनी त्या सांगतील त्याप्रमाणे करा सर्व प्रात्यक्षिक. आणि आज या ठिकाणी दरणे मॅडम आलेले आहेत आपल्या शाळेमध्ये, तर त्यांचं मी आपल्या शाळेच्या वतीने स्वागत करते.
ॐ मित्राय नमः. ॐ सूर्याय नमः. ॐ रवये नमः. ॐ भानवे नमः. ॐ खगाय नमः. ॐ कृष्णे नमः. ॐ मरीचये नमः. ॐ अर्काय नमः. ॐ सवित्रे नमः. ॐ भास्कराय नमः. ॐ आदित्याय नमः. ॐ रवि सूर्य नारायणाय नमः. ॐ शांती शांती. 2 1 2 1 2 1 2 1. हात सरळ, हात मुलांचे लागतायत हात. 2 1 2.
आमच्या विद्यार्थ्यांना सूर्यनमस्काराविषयी मॅडम यांनी सुंदर असं मार्गदर्शन तर केलंच, त्याबरोबर प्रात्यक्षिकेसुद्धा काही स्वतः करून दाखवली, काही विद्यार्थ्यांकडून करून दाखवली. चला तर मग आपण पाहूया.
कुठे आले पाहिजे आपल्या छातीशी. Very good. Number 2 कळलं तुम्हाला? कमरेतून वाकून मागे जायचं. नंबर 3 पूर्ण वाकायचंय आणि गुडघे वाकवायचे नाही. तुमचा हात जमिनीला नंबर 4 4ला उजवा.
पाय पुढे दोन हाताच्या मध्ये, बघा या मुलांकडे, दोन हाताच्या मध्ये उजवा पाय काटकोनात. काटकोन माहिती आहे तुम्हाला? बघा त्यांनी कसं ठेवले. आणि डावा पाय मागे, गुडघा टेकलेला, सरळ मागे जायचं. आलं लक्षात? दिसते तुम्हाला सगळ्यांना? घसरगुंडी माहिती आहे का तुम्हाला? तर तुमच्या शरीराचा आकार घसरगुंडीसारखा झाला पाहिजे असा आहे की नाही? माहिती आहे ना घसरगुंडी? हा, तर किती नंबरला? 5ला तुमच्या शरीराचा आकार घसरगुंडीसारखा झाला पाहिजे. तर पूर्ण तुम्ही मागे जायचं. आपले हे पायाचे गुडघे आहेत ना, त्याचा हे चिकटलं पाहिजे आपले मागचा भाग, कळलं? हा, आणि पटकन एका सेकंदात पुढे यायचं. आणि अष्टांग योग आसन म्हणतात, म्हणजे आपले 8 शरीराची अंग टेकली पाहिजे. हा, कळलं की नाही? 6 बघा आले ना? हा, आणि हनवटी टेकायची म्हणजे साप. साप कसा राहतो? असा राहतो की नाही? उभा राहतो, पाहिलं ना तुम्ही? तर तो सापासारखं साप. आणि समोर पाहायचं साप. काय ह्याला काय म्हणतात? कुठलं आसन? भुजंगासन. 7. किती नंबर? 7. नंबरला भुजंगासन. पाय टेकले पाहिजे, पाय टेकले पाहिजे, म्हणजे दोन्ही पावलं जमिनीला पाहिजे, वरती अशी उचललेली ना. 9 नंबरला डावा पाय पुढे घ्यायचा. 9, आणि तो पण कुठे? दोन हाताच्या मध्ये काटकोनात ठेवायचा. बघितला? दिसतंय सगळ्यांना? हा, 9. 8 पर्वतासन. पर्वत म्हणजे डोंगर. डोंगरासारखं तुमच्या शरीराचा आकार झाला पाहिजे. गुडघे वाकवायचे नाही आणि पाय टेकायचे, पाय टेकायचे थोडे. हा, झालं. 9 डावा पाय पुढे काटकोनात, दोन हाताच्या मध्ये. 10. हा नंबर कशा केले आपण? 3. 3 नंबरला कसं करतो तोच, फक्त मनात बोलायचं. 11. कोणता नंबर आहे? 12. आले ना? 2. हात सरळ कानाला जाऊन, कानाला टच करून असे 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 ठेवायचे.
पुढे अनुप्यांग आसन. आज आठ अंग टेकायची. अनुपी टेक.
आपल्याला आज खरंच तुम्हा मुलांना मोलाचं असं मार्गदर्शन मॅडमने केले, प्रात्यक्षिक करून दाखवलेली आहे. असाच सराव चालू ठेवा आणि स्वतःच्या शरीरासाठी, तुमच्या कुटुंबासाठी सुद्धा या गोष्टींचा तुम्ही वापर करा. आणि मॅडम, आमच्या शाळेमध्ये येऊन आमच्या मुलांना मार्गदर्शन केलं, तुमच्या आमच्या शाळेतर्फे खूप खूप आभार आणि तुम्हाला धन्यवाद.
नाही नाही, केव्हाही.
या सूर्यनमस्कारांचा उपयोग मुलांना त्यांच्या शालेय जीवनामध्ये आणि पुढील जीवनामध्ये सुद्धा नक्कीच उपयोग होईल. आणि आदरणीय दरणे मॅडम यांनी मुलांना खूप छान मार्गदर्शन केले, प्रात्यक्षिक करून दाखवले, त्याबद्दल त्यांनासुद्धा खूप खूप धन्यवाद आणि आभार.